जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई एफ एम सी चेन्नई तमिळनाडू येथील कांदा बाजारभाव दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज चेन्नईमध्ये पासष्ट गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव स्क्रीनवर दर्शवलेले प्रति पन्नास किलो आहे, कन्व्हर्ट करून प्रति क्विंटल प्रमाणे पाहूयात. जुन्या कांद्यांना बाजारभाव गोल्टी कांदा चारशे ते सहाशे रुपयापर्यंत विकला गेला, तर गोल्टा कांदा सहाशे ते आठशे रुपये असा बाजारभाव होता. मिडियम कांदे बाराशे ते चौदाशे रुपये, मोक्कल कांदे चौदाशे ते सोळाशे रुपये, तर फुल बिग गोळे कांदे हे सोळाशे ते अठराशे रुपयापर्यंत फुल बिग गोळ्या कांद्यांना चेन्नई एफ एम सीमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. कर्नाटकमधील नवीन कांदे हे सहाशे ते अठराशे रुपये, तर आंध्र प्रदेशमधील नवीन कांद्यांना दोनशे ते बाराशे रुपयापर्यंत बाजारभाव आज आपणास पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.